मॉर्निंग मैत्रिणींनो, चला आज मी ना सकाळ सकाळी निघालेली आहे वॉकसाठी.
मी सकाळ नाही, मी दररोज असतो.
मी फक्त मी आज चालले त्याच्यावर, तो रोज जातो. ते असं सांगतो की मी दररोज जातो, तो रोज जातो. मी आज त्याच्याबरोबर केव्हा तरी चालली आपली अशीच, केव्हा बोलतात ना पूर्वेकडनं काय रे पश्चिमेकडनं सूर्य उगवले ना, तसं मी चाललेली आहे. चला आज जरा राऊंड मारून येऊया मस्तपैकी, नंतर बोलूया.
वयानुसार की बिल्डिंग का आदमी है.
आम्ही आत्ता आलो आणि येताना बघा बारीक मेथी घेऊन आली. बारीक मेथी, तर बारीक मेथीची भाजी बनवायची दुपारी.
विंडो खोल.
मस्त वाटलं, भारी वाटलं. एक राऊंड मोठा, एक तास झाला.
एक वर्षभर आता मारायचं नाही.
तो पाटून बोलतो एक वर्षभर मारायचं नाही. आता जाऊन आली ना, आता एक वर्षभर जायचं नाही. जाते मी मध्ये मध्ये जाते, नाही असं नाही, मी मध्ये मध्ये जाते. खूप क्वचित अशी जात नाही. खूप क्वचित म्हणजे केव्हा केव्हा जाते रे? महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदा जाते. चला भाजी वगैरे ठेवते, जरा फ्रेश होते आणि भाजी जरा पाण्यात ठेवते. तर हे बघा मैत्रिणींनो, असे जर मला काम वगैरे असतील, माझे ऑर्डर्स वगैरे असतील, तर मी कशी बाहेर फिरायला वगैरे जाऊ किंवा वॉकसाठी वगैरे जाऊ. मला ना माझी पण खूप मनापासून इच्छा असते. मी म म्हणजे खूप सुरुवातीला ना वॉक वगैरे किंवा स सकाळी मला टाईम नाही मिळाला तर संध्याकाळी जायची मी वॉकला. त्याच्यानंतर मग मी अगदी वॉकला नाही जायला मिळालं तर घरी योगा वगैरे करायची. मी अगोदर जेव्हा सुरुवात केली होती ना ह्याच्यासाठी यूट्यूब चा चालू केलं होतं ना, तेव्हा माझं रोजचं असायचं. मी दाखवलंसुद्धा होतं की योगा वगैरे केलं पाहिजे वगैरे. त्याच्या आधी मग मी व्हिडिओ बनवलेला होता. पण काय होतं, माझा टाईम जसं जसं वा म्हणजे कामाचा व्याप वाढत गेला ना, म्हणजे जसे माझे हे जेवणाची ऑर्डर्स असतात, पार्लरचे ऑर्डर असतात ना, त्याच्यासाठी ना मग मला अजिबात टाईम मिळत नाही. तर आता पण बघा, हे जो रोजचं काम आहे माझं चपात्यांचं, ते चपात्या माझ्या आता मी करून घेतलेल्या आहेत आणि ऑर्डर पहिला मी एक ती पोचवून आलेली आहे. त्याच्यानंतर ना मी इथे आता झालं लोकांचं पोट भरायचं काम झालं आहे, मग आपलं पोट भरायला नको का? त्याच्यानंतर मग मी आता आमच्यासाठी नाश्त्यासाठी चपात्या बनवते इथे. सकाळी ना मूग मटकीची भाजी बनवलेली होती आयुष्य टिफिनसाठी, तर ती आता भाजी आहे. आणि चपाती कधी पण ना म्हणजे मोस्ट ऑफ चपात्या वगैरे असं असेल ना तर थंड झाले की खरंच खाऊशी वाटत नाहीत. तर इथे मस्तपैकी म्हणा जेव्हा पण नाश्त्याची आणि घरी असेल तर मग दुपारची संध्याकाळची मी गरम गरमच चपाती जेवणामध्ये बनवत असते. तर जेव्हा ज जेवताना चपाती वगैरे बनवले ना तर जरा दोन घास जास्त जातात ना आणि चपाती खाऊशी वाटते, म्हणून मी ना चपाती गरम गरमच बनवत असते.
त्याच्या त्याच्यानंतर ना मग इथे आता मी सगळं किचन वगैरे आटपून घेते, कारण का किचन आटपल्याशिवाय ना इथे पीठ वगैरे खूप पडलेलं असतं. हे रोजचंच झालेलं असतं आपलं, की जोपर्यंत आपण पर पहिलं काम केलेलं त्याच्यानंतर किचन क्लीन केल्याच्यानंतर दुसरं काम आपण करायला घेतच नाही. तर इथे ना मस्तपैकी सगळं किचन क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे. आणि आता नाश्ता करायचा आहे ना, त्याच्या आधी ना मी थोडासा चहा गरम करायला ठेवते आणि एका साईडला ना भाजी पाण्यामध्ये मी अजून घातलेली नाही आहे, तर पहिला चिरून घेते आणि मग पाण्यामध्ये घालते.
मस्त आज ना समुद्री मेथीची भाजी बनवणार आहे. समुद्री मेथी आमच्याकडे याला बारीक मेथी बोलतात. मी खूप म्हणजे यूट्यूबला वगैरे बघितलं ह्याला समुद्री मेथी बोलतात. आणि मी जेव्हा ह्याच्यावरती एक व्हिडिओ टाकली होती, शॉर्ट टाकली होती ना, तेव्हा पण बरीच जण अशी मला ते बोलते, ताई ह्याला समुद्री मेथी बोलतात, समुद्री मेथी बोलतात. आमच्याकडे याला बारीक मेथी किंवा वाळूतली मेथी बोलतात. ते मस्तपैकी आता ह्याची भाजी बनवून घेते. पहिला याच्यामध्ये पाण्या पाण्यात टाकून घेते. याला खूप वाळू असते ना, पहिला पाण्यात टाकून घेते. अशी ना मोठी मोठी कापायची, एकदम बारीक बारीक नाही कापायची. म्हणजे मी तर मोठी मोठीच कापते, माहिती नाही तर लोक कशी कापतात बारीक, कारण का एक तर ती एवढी पातळ पातळ असते, एवढी बारीक बारीक कुठे चिरत बसायची, अशी अशी जाड जाडच कापून घेते. सगळे माझी भाजी पण मस्तपैकी मेथी कापून घेतलेली आहे मी. आणि ती चहा पण तोपर्यंत गरम झाला, म्हणजे चहा गरम होईपर्यंत माझी भाजी कापून झालेली आहे. आता मस्तपैकी मी निवांत जरा चहा पिते आणि मग भाजी वगैरे फोडणीला घालते. पाण्यात ठेवले, थोडा टाईम पाण्यात ठेवेल, तोपर्यंत सगळी याची वाळू वगैरे ती निघेल पाण्यात चांगली. त्याला दोन तीन वेळा चांगली धुवावी लागते, नाहीतर भाजी शिजल्याच्या नंतर पण ना खाली कढईमध्ये ना अशी रेतीची कचकच लागते. म्हणून ह्याला व्यवस्थित मस्तपैकी दोन तीन पाण्यातून काढायची आणि छान अशी चाळणीमध्ये नितळायला ठेवायची.
तर इथे ना मी पहिला भाजी चिरून घेते आणि नंतरच पाण्यात घालते. मी जेव्हा व्हिडिओ शॉर्ट टाकली होती ना मेथीच्या भाजीची, तेव्हा मला बरेच जण असे बोलले की ताई पहिला ना पाण्यामध्ये भाजी भिजत घाला, म्हणजे माती निघते. पण काय होतं, जर अशी भिजत घातली ना तर मग कापण्यासाठी ना खूप डिफिकल्ट जातं. म्हणजे एकतर ती एकदम ओली होते आणि बारीक बारीक रेषा रेषासारखी असते ती, पातळ पातळ, त्यामुळे ना ती कापायला खूप डिफिकल्ट होते. मग मी पहिल्यापासून ना अशी जी पद्धत आहे ना त्याच पद्धतीने करते.
या चहा प्यायला सर चहा पिते, मग परत बोलूया आपण, परत भेटूया.
तर इथे मस्तपैकी माझा चहा नाश्ता पाणी वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी आता परत किचनमध्ये आलेली आहे. परत भेटूया बोलली होती ना. <laughs> हे पूर्ण ना जोपर्यंत व्हिडिओ चालू असेल ना तोपर्यंत आपण परत भेटणं, बाहेर जाणं, आतमध्ये येणं, किचनमध्ये येणं हे सगळं होतच असतं. तर इथे बघा भ मस्तपैकी भाजी पहिल्याच पाण्यातून काढलेली आहे आणि किती रेती याच्यामध्ये असते बघा. आणि रेती अलगद म्हणजे भाजी ना वरतीच तरंगत असते, रेती सगळी खाली बसलेली असते. त्यामुळे ना ही भाजी धुण्यासाठी एकदम छान म्हणजे आपल्याला इझी होऊन जातं. आता मी सेकंड टाईम परत पाण्यामध्ये घालणार आहे आणि मस्तपैकी याला परत खळखळून चांगला हाताने चोळून म्हणजे ख पाणी चांगलं खळखळून घेणार आहे आणि ह्या चाळणीमध्ये नितळायला ठेवणार आहे. आता ह्याच्यासाठी ना मी जे पण जे वस्तू लागणार आहेत ना म्हणजे फोडणीसाठी ते मी सगळं इथे बाहेर काढून ठेवते आणि छान असं बारीक बारीक कांदा वगैरे चिरून घेणार आहे.
मस्त अशी भरपूर कांदा, बारीक चिरून भरपूर कांदा आणि तिखट अशी झणझणीत मिरची घालून लसणाची फोडणी द्यायची आहे. आता ही मेथीची भाजी मी बनवते.
तर इथे ना आता मी मस्तपैकी कांदा वगैरे सोलून घेतलेला आहे, कारण का एक काम करत असताना आपली दुसरी कामं पण करायची असतात ना, त्याच्यामुळे ना मी पूर्ण व्हिडिओ खूप मोठा असा शूट करू शकत नाही. जेव्हा कांदा चिरत होती ना तेव्हा मी दुसऱ्या साईडला इतर कामं पण करत होती, म्हणजे थोडंसं आत बाहेर आत बाहेर पण माझं चाललं होतं, दुसरी कामं पण माझी चाललेली होती. परत बाहेर पण कोणतरी आलं त्याच्यासाठी माझं ना सगळं आत बाहेर आत बाहेर चाललेलं. तर इथे मस्तपैकी ना मी आज ह्या टायमाला ना बारीक कांदा न चिरताना असं मस्तपैकी पातळ लांब लांब कांदा चिरून घेतलेला आहे. अशा उभ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या भरपूर अशा पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. ह्याच्यातला मी थोडासा कांदा ना आणि लसूण ना आमटीसाठी ठेवणार आहे. आपण प्रत्येक बायकांना किती म्हणजे डोकं लावून काम करतो की आता आमटीसाठी पण उपयोगी पडणार आहे, तर आपण आपले एक्स्ट्रा एक्स्ट्रा कामं ही करून ठेवायची की बाबा ह्याच्यातलं मी कांदा काढून ठेवेल, ह्याच्यातलं हे करून ठेवेल, त्याच्यातलं ते करून ठेवेल, असं आपलं डोकं चालत असतं.
इथे मस्तपैकी लांब लांब बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, मिरची चिरून घेतलेली आहे आणि इथे लसूण चिरून घेतलेली आहे. याच्यातलं थोडंसं ना मला मुगाची आमटी बनवायची आहे, त्यासाठी थोडासा कांदा ठेवेल, थोडीशी लसूण ठेवेल, बाकी सगळं भाजीमध्ये घालणार आहे. मेथीची भाजी इथे मस्तपैकी धुवून स्वच्छ घेतलेली आहे, दोन ते तीन पाण्यातून काढलेली आहे आणि ते नितळायला ठेवलेली आहे. आता मी भाजी फोडणीला घालते. एका साईडला माझा भात पण होतोय. सकाळी सुकत घातलेला हंडा माझा गरम पाण्याचा आहे ना, त्याच्यावरती मी हे सुकत घातलं, त्यामुळे माझं फटाफट लवकर सुकलेलं आहे आणि सकाळी धुतलेलं आहे ना, त्यामुळे फटाफट लगेच सुकलं. पण दोन तास झाले असतील धुवून सुकलं. घडी घालून ठेवून देते जागेवर. आणि हे जे इथे घातलेलं आहे ना, हे हे बघा ओलंच आहे, ओलच्या ओलं आहे, ते आता मी परत ह्याच्यावरती घालते. हंडा गरम आहे ना, त्यामुळे नाही फटाफट लगेच सुकतं. बाहेर घातलं असतं पण बाहेर थोडंसं रिमझिम पाऊस आहे ना, त्याच्यामुळे मी बाहेर घालत नाहीये आणि ते सुकणार पण नाही बाहेर लवकर. मस्त की बोलता बोलता कढई तापलेली आहे, तेल पण तापून घेते. छान तेल तापलेलं आहे, आता त्याच्यामध्ये मिरची घालते.
आणि थोडीशी लसूण घालते. चांगलं मस्तपैकी खरपूस झालं ना की मग कांदा घालते. मस्त सुगंध, माझं आता नाक खुललेलं आहे ना, सर्दी झाली होती मला सुगंधच येत नव्हता कुठल्या जेवणाचा. आता मस्तपैकी लसूण आणि मिरचीचा छान सुगंध येतोय. त्याच्यात कांदा घालते. कोण कोण याच्यामध्ये ना क-, हे पण घालतात, टोमॅटो सुद्धा घालतात बारीक चिरून, पण मला क-, माझ्याकडे मोस्ट ऑफ असं टोमॅटो वगैरे चिरून घातलेलं ना खात नाही, आणि कसं आवडत नाही. प्रॉपर म्हणजे मेथीची भाजी, त्यात कांदा आणि भरपूर लसूण पाहिजे आहे आणि तिखटसाठी थोडीशी मिरची जास्त पाहिजे आहे.
तर इथे ना माझा व्हिडिओ जेव्हा शूट होत होतो ना तेव्हा मध्ये मध्ये मला एक व्हॉट्सअपवरती मेसेज येत होते की मोठी जेवणाची ऑर्डर आहे, ते तुम्ही म्हणजे घ्याल काय, त्याच्यासाठी मी तेच वाचत वाचण्याचा प्रयत्न करत होती. पण नंतर ना मी न त्यांना कॉल वगैरे केलेला आहे आणि ते ऑर्डर वगैरे माझे अजून फिक्स नाही झाले, फक्त त्यांना मी एक माझं बजेट वगैरे सांगितलेलं आहे.
मस्तपैकी कांदा पोळलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता भाजी घालते. दाखवते. या भाजीसाठी ना भरपूर असा खोबरं लागतं, ओलं खोबरं, आणि माझ्याकडे किसलेलं आता नाही आहे, संपलेलं आहे ते, त्याच्यामुळे ना नारळ आता मी मस्तपैकी किसून घेते, ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ना त्यासाठी. वाजते डोक्यात भडधंब वाढते, एकदम साखरेसारखं गोड पाणी संपलं, मस्त गोड आहे पाणी, खोबरं एकदम गोड गोड आहे.
तिच्या भावाने तिला भाऊबीज दिला. तर आम्ही बोललो हा बड्डेचा वाटत नाही.
बरोबर नाही वाटत ना, असं गाऊन झालं काहीतरी वेगळं वाटतं.
हम्म. चांगलं आहे, ब्लॅक कलरचा असला असता ना अजून छान वाटलं असतं. बट ती खूप गोरी आहे ना, तर तिच्यावरती हा कलर म्हणजे.
तिला कुठला पण चांगला
इथे ना मिताली किचनमध्ये आली होती, तिच्या मैत्रिणीचा ना ड्रेस दाखवत होती मला. त्याच्यावरती आम्ही थोडंसं डिस्कस करत होतो आणि ते बोलता बोलता मग मला भाजीमध्ये मीठ टाकण्याचा वेळ झालेला, तर मीठ टाकून घेतलेलं आहे चवीप्रमाणे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी भरपूर सारं असं ओलं खोबरं घातलेलं आहे. मस्तपैकी एक, एक मिनटं मी अशी भाजी परतून घेतलेली आहे आणि माझी फायनली भाजी तयार झालेली आहे इथे. त्याच्यानंतर ना मी इथे असं खोबरं वगैरे जे एक्स्ट्राचं होतं ना ते मी डब्यात काढून वगैरे ठेवलेलं आहे, आपापल्या सगळं जागेवरती ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग इथे भाजी पण मला ह्याच्यामध्ये परत आमटी बनवायची होती ना, म्हणून मी हाताबरोबर ना जशी भाजी झाली ना, हे बघा मस्त माझी भाजी छान अशी तयार झालेली आहे आणि खूप टेस्टी पण झालेली आहे. मेथीची भाजी ना खूप आवडते आमच्या घरामध्ये, अगदी माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडते. आता इथे लगेच हाताबरोबर मी ना ही कढई रिकामी करून घेणार आहे आणि याच्यामध्येच मी मुगाची आमटी करून घेणार आहे. उगाच ना म्हणजे मी खूप सारी भांडी भांडी अशी खूप करत नाही, इकडचं तिकडे मी माझी अशी खूप सवय आहे की ही भाजी काढून ठेवायची, छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवायचं सगळं काय, आणि म्हणजे दुसरी काय एक्स्ट्रा एक्स्ट्राचं जेव्हा जेवण बनतं तेव्हा माझा असंच काम चाललेलं असतं, खूप भांडी वगैरे मी करत नाही. आता मी ना आमटीच्या फोडणीला इथे तेल थोडंसं घातलेलं आहे बुदलीतलं. त्याच्यानंतर मी इथे चपातींसाठी प्लेटमध्ये तेल घेतलेलं ना, ते उरलेलं होतं, तर ते आता मी फोडणीसाठी वापरणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता राई, जिरा, कढीपत्ता हे सर्व फोडणीला घालणार आहे.
मुगाची आमटी बनवते. यातले थोडेसे मूग घेते, त्याची आमटी बनवते. सकाळी टिफिनला ना आयुषला मूग मटकीची भाजी बनवून दिलेली आणि मी हे एक्स्ट्रा मूग ना डोशांसाठी भिजत घातले होते. संध्याकाळी डोसे वगैरे बनवेल ना त्याच्यासाठी. पण ह्यातले थोडेसे ना डाळ वगैरे आमटी खाऊन खाऊन कंटाळा आलाय, तर मी आता ना वाटप घालून ना याच्यामध्ये मी मुगाची आमटी बनवते. तेल चांगलं तापलेलं आहे, राई जिरा वगैरे घालते, कढीपत्ता, लसूण आणि कांदा छान याला तेलात परतून घेते. हळद घातलेली आहे, थोडंसं तिखट घातलेलं आहे. चांगलं तेलात परतून घेते. वाटण, थोडंसं वाटण.
सगळं जागेवर ठेवते. फक्त एवढेच मूग घालते, एवढेच. मूग स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत, ते मोड काढायसाठी ठेवले होते आणि रात्री भिजवलेले, सकाळपर्यंत एवढेच मोड आले. दुप संध्याकाळपर्यंत त्यांना अजून थोडेसे ते बाहेर येतील. एक्सपर्ट एक्सपर्ट आहे हातावरती सगळं चिरायचं. मीच नाही, सगळ्याच बायका एक्सपर्ट असतात. गरम पाणी घालते. सकाळी आयुषला मूग मटकीची भाजी घेतलेली ना, बनवलेली ना, ती आता मी ह्याच्यामध्ये घालते. सगळी कढई वगैरे धुवून ह्याच्यात घालणार, कारण की आता मी मेथीची भाजी बनवली ना, मग ही भाजी पहिला विचारते कोण खाणार असेल तर मग आता ह्याच्यात घालते. मी बोलता बोलता माझा फोन असा सरकत सरकत येत होता, तर विचारून आलेली आहे. मूग ह्याच्यात टाकले तरी चालतात, मी आता ह्याच्यात टाकते. थोडं एक पाच मिनटं अर्धे त्याला शिजू देते ह्या मुगाला, म्हणजे मी हे टाकते ह्याच्यामध्ये. बाकी सगळं आता पसारा आवरून घेते, किचन प्लॅटफॉर्म वगैरे पुसून घेते, म्हणजे मग हे झालं की जेवायला बसते. तुमची कामं करूया. एक सात आठ मिनटं लागतील याला उकळायला. तोपर्यंत ना माझी झाडू नवीन घेतलेली आहे ना, त्याचा डस्ट काढायचा आहे, तर ते आता काढून घेते मी. चला मी कशी काढते दाखवते.
मी नवीन झाडू घेतलेली आहे ना, जेव्हा वापरायला काढतो ना तेव्हा त्याच्यातून ना खूप भुसा भुसा पडतो. त्याच्यासाठी ना जेव्हा ही पॅकिंग असते ना तेव्हाच मी याच्यामध्ये पूर पूर्ण झाडू झाडू अशी ना चोळून चोळून हाताने वगैरे चोळून ना त्याच्याच त्याचा भुसा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करत असते.
तर इथे ना मी केलेलं तर आहे आणि बघा याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे की खाली खूप भुसा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पडलेला आहे त्यातून. पण काय झालं, झाडूतून पण बघा मी काढताना फिरवून फिरवून काढलेलं आहे, म्हणजे जेणेकरून ना जितकं शक्य होईल तेवढं त्या पिशवीतच सगळं त्याचा भुसा पडेल. पण काय होतं, ही झाडू ना एकदम म्हणजे अशी ओलसर असते, त्यामुळे ना ती जशी जशी सुकत येते ना तेव्हा ती पूर्ण क्लीन होते, म्हणजे त्यातून सगळं ते डस्ट पडतं, डस्ट पडायचं थांबतं. तर इथे ना मी फणीच्या साहाय्याने पण बघा असं विंचरून विंचरून घेतले, जे जा मोठी जाड असते ना दाती तिथून, आणि बघा किती त्यातून डस्ट पडलेला आहे. आणि ह्या पिशवीतला डस्ट वेगळा तसाच आहे, पिशवीतच आहे. तर इथे मस्तपैकी सगळं साफ करून घेतलेलं आहे. पण अजून त्यातून ना डस्ट पडत होतं म्हणून मी ना बाहेर बाल्कनीमध्ये ना बा माझ्या किचनच्या साईडला सगळं परत झाडून घेतलेलं आहे. आणि शक्य होईल तेवढं मी सगळं त्यातून डस्ट तो हे भुसा आहे ना तो काढून घेतलेला आहे. नंतर सगळं मी इथे बाल्कनी वगैरे पण क्लीन करून घेतलेली आहे. आणि परत मी इथं याच्या हा सगळा कचरा वगैरे भरून परत मी इथे किचनमध्ये आलेली आहे की माझी आता आमटी वगैरे पण मस्त छान तयार झालेली आहे. आणि आता आम्ही जेवणाला बसणार आहोत ना, सगळी त्याची तयारी करून घेते मी. छान याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घातलेली आहे आणि आमटी माझी फायनली तयार झालेली आहे. ते बघा जेवणामध्ये ताट माझं तयार आहे.
चला जेवायला. मस्तपैकी मुगाची आमटी, मेथीची भाजी, चपाती आणि भात. बाहेर पण जेवायला बसलेत. चला आपण बाहेर जाऊया आता. कशी झाली भाजी? या सगळ्यांनी जेवायला. आता मी जेवते आणि व्हिडिओ इथेच थांबवते.
आता मी जेवते आणि आता मी
परत भेटूया आपण. तो काहीतरी बोलतोय मला, उगाच मला चिडवतोय. एक तर माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही हा, आणि असं मला पाटून पाटून चिडवत असतो.
भाजी असतो.
हां, चला व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया उद्या नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय.